अळूवडी करायची म्हटलं की थोडीशी लांब प्रोसेस आहे. आधी रोल करायचा, त्यातल्या त्यात तो रोल सर्वांना जमत नाही, त्यानंतर तो वाफवायचा आणि मग कुठे अळूवडी तळायची. परंतु सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण न वाफवता फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मस्त खमंग आणि खुसखुशीत अशी अळूवडी करणार आहोत. या पद्धतीने केलेली अळूवडी चवीला मस्त अप्रतिमसुद्धा लागते आणि मस्त कुरकुरीत होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अळूवडी करण्यासाठी इथे मी अळूची तीन पाने घेतली आहेत. एक मोठं पान आहे आणि दोन मध्यम आकाराची पाने आहेत. ही पाने मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता अळूच्या पानांना जो शिराचा भाग असतो किंवा ज्या शिरा असतात त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत आणि जो अळूचा देठ आहे तो सुद्धा आपण काढून टाकणार आहोत अशा पद्धतीने. या ज्या खूप जाडसर अशा शिरा असतात ह्या सुद्धा काढून टाकायच्या आहेत. आता हे अळूचं जे पान आहे ते मध्यभागी अशा पद्धतीने कट करायचं. नंतर हे दोन्ही भाग एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि याचा एकदम मस्त घट्टसर असा रोल आपल्याला करायचा आहे. अशा पद्धतीने हे पान गुंडाळत गुंडाळत त्याचा घट्टसर असा रोल करून घेतल्यानंतर आता हा रोल आपल्याला एकदम बारीकसर असा कापून घ्यायचा आहे. बघा व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने हे अळूची पानं कापून घ्यायची आहेत आणि नंतर पुन्हा अशा पद्धतीने बारीकसर असे कापायचे आहेत. तर बघा अशाच पद्धतीने सगळी जी अळूची पाने आहेत ती आपण कापून घेऊया. तर सगळी तिन्ही अळूची पाने इथे मी कापून घेतली. या कपाने दोन कप एवढी ही कापलेली पाने भरली आहेत. आता अळूवडी करण्यासाठी इथे मी एक कप डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलं आहे. अळूवडी छान कुरकुरीत व्हावी यासाठी यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. अळूवडी करताना यामध्ये आंबट पदार्थ वापरायचा असतो, जसं की लिंबाचा रस किंवा चिंचेचा कोळ. तर इथे मी अर्धी वाटी चिंचेचा कोळ यामध्ये टाकत आहे. चिंचेचा कोळ टाकणे आवश्यक आहे, यामुळे अळूवडी खाताना घशाला खवखवत नाही. आता एक कप बेसनासाठी इथे मी एक कप पाणी घातलं आहे, म्हणजे बेसन आणि पाण्याचं प्रमाण सारखं ठेवलं आहे आणि ते हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता अळूवडीसाठी आपण वाटण करूया. त्यासाठी सात ते आठ लसूण पाकळ्या, तीन ते चार हिरवी मिरची, एक इंच आले, अर्धा चमचा जिरे आणि आता मिक्सरवरती याचं वाटण करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीचं वाटण इथे मी करून घेतलं आहे. आता अळूवडी करण्यासाठी कढईमध्ये आपण दोन पळी तेल घालणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरे, एक चिमूटभर हिंग आणि आता तयार केलेलं हिरवी मिरची, आले लसूण जिरेचं जे वाटण आहे ते टाकायचं आहे. एक चमचा ओबडधोबड ठेचलेले धने आणि आता या वाटणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे सगळं परतून घ्यायचं आहे. आले लसूण हिरवी मिरचीचं वाटण मस्त असं परतून झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत एक चमचा पांढरे तीळ, एक छोटा चमचा हळद आणि अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे साहित्य घातल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया.
हळद, लाल तिखट व्यवस्थित परतून झालं की आता अळूची कापून घेतलेली पाने यामध्ये टाकायचं आहे आणि दोन मिनिटे ही पाने परतून घ्यायची आहेत. म्हणजे ही जी अळूची पाने आहेत ती मस्त अशी मऊसर होतात. तर बघा, दोन मिनिटे अळूची पाने घातल्यानंतर परतून घेतलं आहे. आता आपण तयार केलेलं जे बेसनाचं मिश्रण आहे ते यामध्ये ओतायचं आहे. आपण मीठ यामध्ये आधीच टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ टाकण्याची आवश्यकता नाही. बेसनाचं मिश्रण टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामध्ये पुन्हा पाणी वगैरे काही घालायचं नाही. एक कप डाळीच्या पिठासाठी एक कप पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे आणि तुम्ही जर थोडंसं जास्त पाणी घालाल तर मग हे मिश्रण पातळ होईल. तर बघा, मीडियम गॅसवरती हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं घट्टसर होत नाही. तर बघा, एक दोन ते तीन मिनिटांमध्येच मिश्रण मस्त असं घट्टसर झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर पाच मिनिट हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. मध्ये एक वेळा हे मिश्रण चेकसुद्धा करायचं आहे. तर बघा, मीडियम गॅसवरती पाच मिनिटे हे मिश्रण इथे मी शिजवून घेतलं. एक वेळा मिश्रण चेकसुद्धा केलं होतं. तर तुम्ही आता बघू शकता आपलं मिश्रण मस्त असं शिजलेलं आहे. याचा मस्त घट्टसर असा गोळा इथे होत आहे. अशा पद्धतीचा मस्त घट्टसर असा गोळा झाला की लगेचच आपल्याला याच्या वड्या थापायच्या आहेत. वड्या थापण्यासाठी एका ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. वड्यांचं मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच याच्या वड्या थापून घ्या. तेल लावून घेतल्यानंतर ताटामध्ये थोडेसे पांढरे तीळ पसरवायचे आहेत आणि तयार केलेलं वडीचं जे मिश्रण आहे ते टाकून व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. एखाद्या स्पॅटुलाने किंवा वाटीने हे मिश्रण व्यवस्थित थापून घ्या, कारण गरम असल्यामुळे हाताला चटके लागू शकतात. तर बघा, सगळीकडे एकसारखं असं हे मिश्रण इथे मी थापून घेतलं आहे. याच्यावरती सुद्धा थोडेसे पांढरे तीळ टाकून व्यवस्थित असे दाबून घ्यायचे आहेत आणि आता हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झालं की आता आपण याच्या वड्या कापणार आहोत. मिश्रण गरम असताना जर वड्या कापल्या तर त्या मधातच तुटतात, त्यामुळे मिश्रण पूर्णपणे थंड झालं की याच्या हव्या त्या आकाराच्या वड्या कापून घ्या. तर बघा, याच्या ज्या वड्या आहेत त्या अगदी सहज निघतात आणि खूपच मस्त अशा तयार होतात. वड्या तळण्यासाठी कढईमध्ये कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं. नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि एक वेळेस जेवढ्या बसतील तेवढ्या वड्या टाकायच्या आहेत. मीडियम फ्लेमवरती अलटपलट करून मस्त लालसर रंगाच्या होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत ह्या वड्या तळून घ्या. हाय फ्लेमवर जर वड्या तळल्या तर वड्या वरतून लवकर लालसर होतात आणि आतमध्ये मऊच राहतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती मस्त अलटपलट करून ह्या वड्या खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, मीडियम गॅसवरती अलटपलट करून मस्त कुरकुरीत होईपर्यंत ह्या वड्या तळून घेतल्या. आता ह्या काढून घेऊया. तर इथे तयार आहेत आपल्या जगातील सगळ्यात सोप्या पद्धतीने फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मस्त खमंग आणि कुरकुरीत अळूच्या वड्या. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने अळूच्या वड्या नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.